चैत्राची सोनेरी पहाट, नव्या स्वप्नांची नवी वाट, नवा आरंभ, नवा विश्वास, नववर्षाची हीच तर खरी सुरुवात. गुढीपाडवा आणि नूतन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. हे नवीन वर्ष आनंद, सुख, समृद्धीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हाला व्हिडिओमधली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, ह्या वर्षीचा गुढीपाडवा हा 9 एप्रिल 2024 वार मंगळवार रोजी आलेला आहे. तर गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. तर मंडळी, केवळ महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात हा सण अगदी उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला जातो. गुढीपाडवा हा सण 3.5 मुहूर्तांपैकी एक संपूर्ण असा एक मुहूर्त या दिवशी असल्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. त्यामुळे या दिवशी अनेकजण नवीन व्यवसायाला सुरुवात करतात किंवा नवीन वाहन खरेदीसुद्धा करतात. तसेच या दिवशी सोने खरेदी केली जाते. बघा, सोनं या दिवशी का खरेदी करतात, तर असं हा एक 3.5 मुहूर्तापैकी एक असा मुहूर्त आहे आणि अशा शुभ दिवशी जर आपण सोने खरेदी केले तर त्यामध्ये नक्कीच वाढ होते आणि या दिवशी केलेले सोने कधीही गहाण ठेवणे किंवा मोडणे अशी वेळ आपल्यावर येत नाही. त्यामुळे अशा शुभ मुहूर्तामध्ये आपण वाहन खरेदी असू द्या किंवा नवीन व्यवसाय या दिवशी सुरुवात केली पाहिजे किंवा सोने खरेदी करणे किंवा इतर गृहोपयोगी वस्तू आपण या दिवशी खरेदी करू शकतो. त्यासाठीचा हा दिवस अतिशय उत्तम असा मानला जातो. तसेच बघा, या दिवशी नवीन घराच्या बांधकामास सुरुवातसुद्धा केली जाते. तर कोणत्याही कार्याची सुरुवात ही शुभ मुहूर्तामध्ये केली जाते आणि या दिवशी आपल्याला संपूर्ण दिवसभरामध्ये आपल्याला शुभ मुहूर्त पाहण्याची गरज पडत नाही, कारण हा पूर्ण दिवसच अगदी शुभ मुहूर्त म्हणून असतो. त्यामुळे आपण या दिवशी अशी सर्व काही महत्त्वाची कामे आपण या दिवशी करू शकतो. गुढीपाडवा हा सण साजरा करण्याअगोदर आपण आपल्या घरामध्ये काही बदल केले, म्हणजेच घराची स्वच्छता चांगल्या प्रकारे केली तर आपल्याला धनप्राप्ती होते.
आपल्याला आपल्या कामात यश मिळेल. असे काही उपाय केल्यामुळे आपल्याला आपल्या कष्टासोबतच नशिबाची सुद्धा साथ मिळेल, म्हणजेच आपल्या घरात पैसा येण्याचे मार्ग बनतील. आपण एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवली पाहिजे की आपल्याला कष्टाशिवाय काहीच फुकट मिळणार नाही. त्यामुळे पहा, बरेच असे काही लोक आहेत की ते रात्रंदिवस मेहनत करतात पण त्यांना यश मिळत नाही. किंवा बघा काही लोकांचे बघा तुम्ही, काहींमध्ये खूप मोठं घर असतं, सर्व सुखसुविधा असतात, परंतु तिथं पॉझिटिव्ह वाटत नाही. तर ह्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये सकारात्मकता कायम राहावी ह्यासाठी आपल्याला घरात थोडेफार छोटेसे बदल किंवा त्याला उपायसुद्धा आपण त्याला म्हणू शकतो, तर ते आपण करायला पाहिजेत. बघा, ज्या घरामध्ये सकारात्मकता कायम असेल त्या घरामध्ये देवी देवतांचा वास असतो. त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये कायम सकारात्मकता टिकून राहावी यासाठी काही छोटेसे बदल किंवा आपण याला उपायसुद्धा म्हणू शकतो, असे जर आपण केले तर आपल्या घरामध्ये नक्कीच सुखसमृद्धी येऊन आपल्या घराची भरभराट होईल. त्यामुळे गुढीपाडव्याच्या सणाच्या निमित्ताने तुम्ही असे काही छोटेसे बदल घरामध्ये नक्कीच करू शकता. तर त्यामध्ये सर्वात पहिले म्हणजे आपण आपल्या देवघरापासून सुरुवात केली पाहिजे. तर बघा, आपल्या घरातील देवघर हे आपण स्वच्छ करायचं आहे. पहा, बऱ्याचदा असं होतं की आपण देवाला रोज दिवा लावतो तेव्हा दिव्यातून तेल झिरपतं किंवा असं थोडंसं बघा आपले तेलकट हात लागतात किंवा आपण दिव्यामध्ये जेव्हा तेल भरतो तेव्हा कधीतरी आपल्या हातून थोडंसं ते इकडे तिकडे लागण्याची शक्यता असते किंवा लागल्या जातं. त्यानंतर आपण जे देवाला धूप अगरबत्ती जे लावतो त्यामुळे बघा खूपदा असं होतं की अगरबत्तीच्या जी रक्षा पडते त्यातून आपल्या देवघरातील वस्त्रे हे थोडेसे बघा असे ठिपक्यांमध्ये ते खराब होतात, म्हणजे तिथली ती कापड हे जळल्या जातं किंवा देवघर हे थोडंसं त्या रक्षामुळे ते काळं होतं. तर अशा वेळेस आपण कोणताही सण आला तर पहिले आपण देवघर हे स्वच्छ करायला पाहिजे. त्यानंतर जर तुमच्या देवघरामध्ये किंवा घरामध्ये जर तुम्ही अशा भग्न झालेल्या जर देवांच्या मूर्ती किंवा फोटो ठेवलेले असतील तर ते तुम्ही नक्कीच बाहेर काढायचे आहेत आणि त्यांची योग्य त्या प्रकारे विसर्जन करायचं आहे.
तर मंडळी पहा, जर आपण घरामध्ये अशा तुटलेल्या देवी देवतांच्या मूर्ती ठेवल्या किंवा घरामध्ये फोटो ठेवले तर बघा आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो आणि त्याचे आपल्याला खूप विपरीत परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर त्यामुळे आपण आपल्या घरात कोणतीही भग्न झालेला देवी देवतांचा फोटो किंवा मूर्ती देवघरात ठेवू नका किंवा घरामध्ये बघा असं आपण लॅपटॉप ठेवतो किंवा कशातरी एखाद्या बॉक्समध्ये भरून ठेवतो, तर असं आपण जास्त दिवस ह्या घरामध्ये ठेवायला नाही पाहिजे. आणि जसं आपल्याला किंवा वाहत्या पाण्यामध्ये किंवा जिथे आपण देवी देवतांच्या मूर्ती विसर्जित केल्या जातात अशा ठिकाणी आपण त्यांची योग्य त्या प्रकारे विसर्जित केल्या पाहिजेत. त्यानंतर बघा, आपल्या देवघरातील जर देवांची वस्त्र किंवा आपण जे बसायला आपण त्यांना जी वस्त्र टाकतो तर ते सुद्धा जर खराब झालेली असेल तर ती सुद्धा तुम्ही इथे ती बदलू शकता. त्यानंतर बघा, तुम्ही तुमच्या घरातील जे जुनी कपडे असतील आणि ते कधीतरी वापरात येतील म्हणून असेच ते भरून ठेवलेले असेल तर असं वर्षानुवर्ष निघून जातं आणि फक्त आपण घरामध्ये अशा वस्तू की ज्या उपयोगातच येत नाही अशा भंगार वस्तू, कपडे आणि आणखी बाकीच्या काही भंगार वस्तू अशा सांभाळत असतो. तर बघा, तुम्ही असे जुने कपडे असतील तर ते घराच्या बाहेर हे काढले पाहिजेत. जर कपडे चांगले असतील तर ते तुम्ही स्वच्छ धुवून ते गरिबांना दान द्या किंवा जे खराब झालेले आहेत म्हणजे किंवा ते फाटके झालेत आणि खराब आहेत तर असे कपडे तुम्ही त्याची योग्य त्या प्रकारे विल्हेवाट लावून ती घराच्या बाहेर काढली पाहिजेत. तर बघा, त्यानंतर घरामध्ये खराब झालेली घड्याळ किंवा इलेक्ट्रिक वस्तू किंवा काचेची वस्तू किंवा बघा प्लास्टिकच्या अशा खराब झालेल्या वस्तू ह्या तुम्ही घरात जर ठेवलेल्या असतील तर त्या तुम्ही पहिल्या बाहेर काढल्या पाहिजेत, कारण अशा गोष्टींनी घरात खूप नकारात्मकता वाढत जाते आणि त्यामुळे बघा जर घरामध्ये नकारात्मकता वाढली तर आपलं कोणतंही काम असू द्या ते पूर्ण होत नाही. त्यामुळे तुम्ही कोणताही सण असू द्या पण त्या सणाच्या अगोदर घराची स्वच्छता ही आपण करायलाच पाहिजे, कारण माता लक्ष्मी ही प्रसन्न जर आपल्याला करायची असेल तर आपल्याला पहिलं आपलं घर स्वच्छ ठेवणं आहे. घर हे छोटं का असेना, म्हणजे अगदी तुम्ही जर सिंगल रूममध्ये जरी राहत असाल आणि ते घर जर टापटीपणे ठेवलं तर अशा घरामध्ये सुद्धा माता लक्ष्मीचा वास असतो. आणि घर खूप मोठं आहे पण ते असंच अस्ताव्यस्त सगळं कपडे वगैरे असं जर ते पडलेले आहे आणि तिथे स्वच्छताच राहत नाही आहे तर अशा घरामध्ये कधीही लक्ष्मी माता प्रवेश करत नाही, परिणामी तेथील व्यक्तींची कधीही प्रगती होत नाही. तर बघा, घरामध्ये जर नकारात्मकता वाढली तर अशा घरामध्ये खूप भांडणे होतात, चिडचिड होती, नवरा बायकोंमध्ये अजिबात पटत नाही आणि म्हणजे थोडक्यात आपली प्रगतीही होत नाही. तर त्यामुळे नेहमी आपलं घर हे स्वच्छ ठेवणं हे आपलं काम आहे. तर मंडळी, अशा प्रकारेच आपण जर आपल्या घरामध्ये दर पौर्णिमा आणि अमावस्येला अशी जर स्वच्छता केली तरीसुद्धा आपल्या घरामध्ये नक्कीच माता लक्ष्मीचा वास होऊन आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येऊन आपल्याला धनलाभ हे नक्कीच होईल. तर मंडळी बघा, हा गुढीपाडवा हा वर्षातील एक असा महत्त्वाचा सण आहे, त्यामुळे हा सण पारंपरिक पद्धतीने साजरा करा. अशामुळे काय होतं की आपल्या घरातील मुलं ही आपल्याला अशा प्रकारे जर आपण सण साजरा करताना बघतात तेव्हा नवीन पिढीलासुद्धा आपली जी भारतीय संस्कृती आहे ती माहिती होते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमधली तुम्हाला माहिती कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन माहितीबरोबर, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.